यळकोट यळकोट जय मल्हार, यळकोट यळकोट जय मल्हार या जयघोषाने दुमदुमलेल्या व भंडाऱ्याने माखलेल्या जेजुरी गडाला आज सोन्याप्रमाणे झळाळी मिळाली आहे, कारण चंपाषष्ठी. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या चंपाषष्ठीला विशेष आध्यात्मिक महत्त्व प्राप्त आहे. दरवर्षी चंपाषष्ठीचा उत्सव जेजुरी गडावर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. म्हणूनच नेमकं चंपाषष्ठीचं काय महत्त्व आहे, चंपाषष्ठी का साजरी केली जाते तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहेत. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी तिथीला चंपाषष्ठीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी पूजेत वांगी अर्पण केली जातात, म्हणून याला वांगे छठ असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान शंकरांचे अवतार मानल्या जाणाऱ्या खंडोबारायाची पूजा केली जाते. महाराष्ट्रासोबतच कर्नाटकातील काही भागांमध्ये देखील चंपाषष्ठीचे व्रत केले जाते. महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचे कुलदैवत खंडोबा असल्याने हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रीप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे व्रत असते. या काळात घरोघरी खंडोबाचा कुळाचार केला जातो. कुळाचाराप्रमाणे पूजेत सुघट व देवांचे टाक यांची पूजा केली जाते. तसेच रोज फुलांच्या माळा घटावर अर्पण केल्या जातात. या षडरात्रोत्सवात 6 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो व यथाशक्ती देवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे जेजुरी व खंडोबाच्या अन्य देवळांमध्ये देखील चंपाषष्ठीचा हा उत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठीचा उत्सव का साजरा केला जातो हे सांगणारी व या उत्सवाचे आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित करणारी एक पौराणिक कथा प्रचलित आहे. या पौराणिक कथेनुसार मनी आणि मल्ल हे दोन दैत्य देव, ऋषी व माणसांना खूप त्रास देत होते. या असुरांचा त्रास सहन करणे असह्य झाल्याने ऋषींनी भगवान शंकरांचा धावा केला. त्यानंतर मनी आणि मल्ल यांचा नाश करण्यासाठी भगवान शंकरांनी भगवान खंडोबाचे रूप धारण केले. त्यानंतर मनी आणि मल्ल यांच्या सोबत भगवान खंडोबा यांनी युद्ध केले. हे युद्ध सलग 6 दिवस सुरू होते. या भीषण युद्धात मनीने भगवान खंडोबांची क्षमा मागत आपला पांढरा घोडा अर्पण केला. मार्तंड मल्हार अर्थात भगवान खंडोबा यांनी मनी आणि मल्ल असुरांवर मिळवलेल्या विजयाचा आनंद म्हणून तेव्हापासून चंपाषष्ठीचा उत्सव साजरा केला जाऊ लागला. मार्तंड मल्हार यांचे जेजुरी गडावर वास्तव्य होते, म्हणूनच जेजुरी गडावर हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या मल्हारी किंवा खंडोबा नवरात्रीमध्ये जेजुरीतील मंदिरात घटस्थापना केली जाते. अमावस्येपासून ते चंपाषष्ठीपर्यंत संपूर्ण 6 दिवस भाविक लवकर उठून मंदिरात खंडोबाच्या मूर्तीसमोर 6 दिवस तेलाचा दिवा लावतात. त्यानंतर चंपाषष्ठीला तळी उचलली जाते. चंपाषष्ठी म्हणजे त्रासापासून मुक्तीचा दिवस, विजयाचा दिवस. म्हणूनच चंपाषष्ठी यात्रेसाठी लाखो भाविक देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येतात.
चंपाषष्ठी निमित्त जेजुरी गडावर हवन आणि अभिषेकाचा कार्यक्रम पार पडतो. तर या उत्सवाच्या सांगतेसाठी अर्थात चंपाषष्ठीला खंडेरायाला वांग्याचे भरीत व रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो व याच महाप्रसादाचे ग्रहण करून भाविक भक्त त्यांचा 6 दिवसांचा उपवास सोडतात. विजयाचे प्रतीक असणाऱ्या या सोहळ्याच्या दिवशी आपल्या देवाचे मनोभावे दर्शन करण्याची आस घेऊन जेजुरी गडावर लाखोंच्या संख्येने भाविक गर्दी करतात व खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतात. तर तुम्ही कधी चंपाषष्ठीला जेजुरीला गेला आहात का? तुम्हाला चंपाषष्ठीला काय करायला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.